नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे मोठी अपडेट. सर्वात जास्त बाजारभाव तुरीचा आजच्या मितीला महाराष्ट्रात किती मिळाला आहे, की कोणत्या मार्केटमध्ये तुरीला कसा बाजारभाव आहे याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव आजच्या मितीला तुरीला नागपूर या ठिकाणी 7600, तसेच इतर महत्त्वाचे बाजारपेठ असेल, अमरावती असेल, त्या लातूर असेल, उस्मानाबाद असेल, बीड असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, हिंगोली असेल, या सर्व ठिकाणी किती बाजारभाव आहे, महाराष्ट्रात तूर बाजारभाव का वाढणार आहे याची सविस्तर चर्चा चॅनलच्या माध्यमातून आपण करणार आहोत. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील पहिली मार्केट कारंजा, 1400 क्विंटल आवक आली आहे, 6700 ते 7500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर कारंजा तूर मार्केटमध्ये 7180 रुपये. त्यानंतर पुढील बाजारभाव मुरुम. मुरुम या ठिकाणी 205 क्विंटल आवक आली आहे, 6600 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर मुरुम या शहरामध्ये 7200 रुपये. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे त्याच्यामध्ये मुरुमचा विचार जर केला तर आवक स्थिर असल्यामुळे बाजारभावसुद्धा या ठिकाणी स्थिर आहे. अमरावतीमध्ये एकूण आवक आलेली आहे 4755 क्विंटल. सरासरी दर जो आहे 7150 ते 7500 रुपये. अमरावतीमध्ये एवढ्या प्रमाणात आवक असूनसुद्धा बाजारभाव 71 ते 75 रुपयापर्यंत स्थिर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट चिखली, 455 क्विंटल आवक आली आहे, 6650 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर जो आहे चिखलीमध्ये 7020 रुपये. त्यानंतर पुढील मार्केट मूर्तिजापूर, 700 क्विंटल आवक आली आहे, 6800 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर जो आहे 7100 रुपये. मूर्तिजापूर मार्केटमध्ये बाजारभाव स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर जिंतूर, 69 क्विंटल आवक आली आहे, 7100 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर जो आहे 7200 रुपये. महाराष्ट्रात महत्त्वाच्या मार्केटमध्ये जिंतूरचा समावेश होत आहे. त्यानंतर सिंधी सेलू, 157 क्विंटल आवक आली आहे, 7000 ते 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. येत्या काही दिवसामध्ये तुरीचा बाजारभाव 8000च्या पारसुद्धा जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठ लासलगाव 6600, राहुरी 7000, पैठण 7000, भोकर 700, कारंजा 7500, मुरुम 7400, सोलापूर 6 7000, अकोला 7500, अमरावती 7500, धुळे 6700, चिखली 7400, शेवगाव बोदेगाव 7000, शेवगाव 7100, बीड 7300, दुधनी 7500, कळंब 700, सिंधी सेलू 7300, सिंधी 7200, पुलगाव 7400, राजुरा 700, जिंतूर 7400, मूर्तिजापूर 7400, मलकापूर 7600, परतूर 7224, गंगाखेड 7200, मेहकर 7300, नांदगाव 6900, दुधनी 7420, बीड 7300, शेवगाव 700, बोदेगाव 700, देऊळगाव राजा 7000, परतूर 7090, मंठा 6700, तुळजापूर 7000. अशा पद्धतीने महाराष्ट्रात आजच्या मितीला जे काही तुरीचा बाजारभाव आहे, येत्या काही दिवसांमध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये अजून वाढ होणार आहे, कारण हमीभावाने खरेदी सुरू झालेली आहे आणि महाराष्ट्रात भरपूर ठिकाणी तुरीचा शॉर्टेज जाणवत आहे. आपणा परिसरातील आजच्या तुरीचा बाजारभाव काय आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि तूर, हरभरा, सोयाबीन, मका यांचे लेटेस्ट अपडेटेड रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी आपल्यापर्यंत बघायला मिळेल. आपल्या परिसरात आजच्या मितीला बाजारभाव काय आहे हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.